नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Hamari kheti hamari unnati. मी धीरज भगवान निकाळजे, पिंपळगाव बसवंत मंडीतून टोमॅटोचे आजचे काय रेट आहे ते तुमच्यासाठी आज सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, कारण की मीडियम टू लार्ज टॉपचा माल आणि गाळ्यावर किती माल कमी होतो आपण हे सर्व बघणार आहोत मित्रांनो. आणि मेन करून चक्रीचीही रेट आपण आज बघणार आहोत आणि ओझरची तुम्हाला रेट काल सांगितले होते, तर आज आपण पिंपळगाव बसवंत मंडीचे रेट बघणार आहोत टोमॅटोचे. फक्त व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मंडीत आपण आलोय. आज बैलपोळ्याचा दिवस आहे. शेतकरी आहे दादा, काय आपलं नाव सांगा?
लक्ष्मण मोरे, शरद हिरे आणि शंकरराव शिंदे.
हा. शेठ जी, आपका नाम? गाड़े का नाम बताइए ना एक बार.
AMS.
MS गाळा, ओके. हां, क्या रेट भेटला आपल्याला आज?
451.
451.
हा.
किती?
तिसरा तोडा का माल आहे.
तिसऱ्या तोड्याचा माल आहे, 451 रुपये रेट भेटले. काय वाटतं रेटबद्दल?
हा, असे रेट राहिले तर समाधानी शेतकरी.
चालतं चालतं.
हा.
व्यापाऱ्याला काय?
व्यापाऱ्याला दोन पैसे करते.
बरोबर आहे, शेतकऱ्यांना दोन पैसे, व्यापाऱ्याला दोन पैसे. Okay okay. तर बघितलं मित्रांनो आपण, अशा प्रकारे थोडं समाधानकारक वातावरण आज मार्केटला एकंदरीत दिसत आहे. तर मित्रांनो चला बघूया, आज 2 सप्टेंबर बैलपोळ्याचा आज दिवस. सतत चांगला पाऊस आहे, आज सकाळी पडला आणि कंटिन्यू दिवसभरचा पाऊस चालू आहे. एकंदरीत सांगायला गेलं तर कालच्यापेक्षा सारखीच आवक आहे, कमी जास्त म्हणता येणार नाही. एकंदरीत 4 ते 5 लाईनी आपल्याला आपण बघू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण रेट आपण आज बघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो सुरुवात केली मीडियम मालापासून, तर बघू शकता मीडियम मालाला चांगले रेट मिळते. बघू शकता आपण 351 सांगत आहे या मालाला, मीडियम साईजचाच माल आहे. बघू शकता तुम्ही तिकडच्या कॅरेटमधला आणि इकडचाही. आणि त्यांच्या एकंदरीत मित्रांनो दोन गाड्या आलेल्या होत्या, बाजूला त्यांचीच गाडी होती. तर दोन्ही त्यांना ॲव्हरेजली 350 रुपयानं खाली करा सांगताय. शेतकऱ्यांची अपेक्षा कमीत कमी 381 तरी मिळाले पाहिजे, मालाची क्वालिटी चांगली आहे. हा बघा मित्रांनो, थोडा टॉपचा माल, साईज एकदम योग्य आहे. तर याला 450 रुपयानं व्यापाऱ्यांनी सांगितलं. बघू शकता आपण माल बघा की जबरदस्त मित्रांनो, एकदम सॉर्टिंग करून एकदम जबरदस्त माल मार्केटला आणलेला आहे त्यांनी. तर मित्रांनो फायनली 451 रुपयाने माल खाली झालेला आहे. तर आता वळूया मित्र आपण चक्रीकडे. तर बघू शकता चक्री देशी साहो. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर एकंदरीत मार्केटला इतर वाण्यापेक्षा चक्रीचा माल कमी येते, पण अजूनही व्यापाऱ्यांना मित्रांनो अजून माल पाहिजे आहे चक्रीचा. इथून पुढेही चक्रीला डिमांड राहणार आहे. तर चला आता भाव बघूया काय. तर भाव सांगायचं झालं मित्रांनो तर 481 रुपयानं हा माल या साईजचा बघू शकता आपण, तो खाली झालेला आहे, हे बघू शकता. आणि त्यांचं इतर वाणे त्या कॅरेटमध्ये होतं बघू शकता. तर ते जे इतर वाणे ते 450 रुपयाने खाली झालेलं आहे. आणि हा जो माल आहे मित्रांनो साहोचा 481 रुपयाने खाली झालेला आहे. तर 30 रुपयाने वाढू भेटलेलं आहे. आणि जो मीडियम माल सांगायला गेलो मित्रांनो इतर वाणाचा शेवटच्या तोड्यातला माल तो मित्रांनो 350पर्यंत जाते. आणि त्याच ठिकाणी साहोला 421 रुपये मीडियम मालासुद्धा मित्रांनो भेटत आहे. हा फरक आहे. तर व्यापाऱ्यांशी बोलणं झालं मित्रांनो, तर अजून आपण समोर मीडियम मालाचा भाव बघूया अंडाकृतीचा. चला.
कितना जल्दी है? 90, 61 नहीं, आज आज नहीं, आज नहीं. तुम दूसरा का पर्ची ले ले और खाली हो जाएगा 2000 तो अपने पास खाली करो.
आहे का?
कढीपत्ता येईलच आहे.
दिला दादा, काय रेंज आहे? काय रेंज सांगताय?
काय तो 500 पोत आहे म्हटले.
हा एक्सपोर्टला आहे का? 500 का?
टायमावर पाणी नाही राहत.
दा काय रेंज सांगताय? काय रेंज चालू आहे, काय सांगताय मालाला?
आता आता मागायला 350, 400.
हां. 350, 400 का? दा काय सांगता वेळेला रेट काय सांगताय?
521.
सांगताय का पण? सांगताय का व्यापारी? एक्सपोर्टला आहे का? दा रेट काय सांगताय हो? रेट काय सांगताय? 521 सांगताय का? रेट आहे का चांगला आज 500 वगैरे?
काय म्हणता?
रेट कशी आहे म्हटलं आज?
400, 450 बोल.
हां ना. या मला किती सांगताय?
सांगेल 500.
हां.
द्यायला 450.
450 देत आहे. दा रेंज काय चालू आहे आज? रेंज काय सांगताय?
400 चालू आहे.
काय रेंज सांगताय मार्केटची? काय रेंज सांगताय?
475 एक्सपोर्ट.
475 का?
350, 400.
या मालाला किती सांगताय?
हा, 350.
मीडियममध्ये का?
10-20 कमी लावा.
20 ज्यादा कर ले, 325 ले ले.
तू जेवढे कमी केले ना तेवढे ते वाढ राहिले. आता तू डायरेक्ट ना 50 100 नियम आहे ते डायरेक्ट 400 लावले.
350 ले ले.
एक काम करा.
तर मित्रांनो, मीडियम मालाला पण 350पर्यंत चांगल्यापैकी रेट मिळत आहेत. 321, 301, 350मध्ये मीडियम माल जात आहे मित्रांनो.
त्याच भावाने पावती केली जाईल व सर्व शेतकरी बांधवांना सूचना, आपला टोमॅटो हा शेतीमाल लिलावासाठी आणताना निवडून व प्रतवारी करून आणावा व तसेच खऱ्यावरती खाली करण्यासाठी गेले असता वांदे पडल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आजचा व्हिडिओ, ठीक आहे. आणि काही असल्यास जरूर कमेंट करा, बिंदासमध्ये सांगत राहा. चॅनल मित्रांनो आपलं सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून आपण व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन नवीन आणत राहू. लाईक करा व्हिडिओ, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.